नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
व्यासपीठावरील सन्माननीय सदस्यांचा सत्कार करायचा कार्यक्रम आपण सुरू करणार आहोत, पण तत्पूर्वी मला इथे एक घोषणा करायची आहे. हे जे ट्रस्ट आहे किंवा सार्वजनिक कार्य जे आहे ते सर्वांनी मिळूनच करायचं असतं. कोणत्या एकाच्या सहकार्यामुळे किंवा सहयोगामुळं कार्य पूर्णत्वास जात नसतं. आज हे 3 मजली इमारत जी उभी आहे ती फक्त संस्थेचे ट्रस्टी किंवा आम्ही केलं म्हणून पूर्णत्वास आलेलं आहे असं अजिबात म्हणता येत नाही. याच्यासाठी समाजातल्या
तो डरकाळी फोडेल. सगर बांधवांना मला एकच सांगायचं आहे की हा सगळ्यात महत्वाचं शिक्षण आहे. ब्राह्मण समाज 3% आहे. Brahmin society in the India is only 3%, but the whole administration of the nation that is governed by the Brahmin society. See, we have to learn some lessons from that particular society also. And in this regard, I think our future plan will be to provide attention towards education of these particular people, students of our society, and that is why felicitation program, this particular program here we have arranged because of that particular reason only. आणि मला वाटतं आपण ज्या गुणवंताचा सत्कार करणार आहोत, कुठल्याही समाजाची उंची मोजत असताना किती श्रीमंत लोक आहेत त्यावर मोजली जात नाही, त्या समाजामध्ये किती गुणवंत विद्यार्थी आहेत यावरून त्याची उंची मोजली जाते. आणि यामुळे आपण शिक्षणाचं महत्व ओळखा. आपल्या मुलाला now the days are gone now to provide qualitative education. But is the need of the hour now, that is the qualitative education now. How many doctors we have provided, produced, how many, I mean, engineers we have produced, how many IAS officers we have, how many IPS, I mean, officers we have, research scientists, how many we have. In that regard, I think the picture is very, very bad. मला सांगायला म्हणजे बऱ्याचदा दुःख होतं की एखादा क्लास 1 अधिकारी आपल्याकडे नसावा, अनिल सगर साहेबांसारखा एखादा सोडला तर.
IAS अधिकारी आपल्याकडे एखादा नाही, IPS अधिकारी मला वाटतं जर साहेब सोडले, बच्चेवार साहेब, आणखी नाही. त्यामुळे कुठंतरी शिक्षक व्हावं, मी होणं वाईट असं म्हणत नाही, पण त्याच्या पुढे स्वप्न बघा, मोठी स्वप्न बघा आणि मला वाटतं आपल्या मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्याचा प्रयत्न करा. Sir, again I am very very thankful to you and your company, because Hyderabad to Pandharpur, it's a very very long distance. It's a distance of near about 500 kilometers. You came here, I know this particular loyalty about the society. I think that brought you at Pandharpur. तर म्हणजे हे जे व्यक्तिमत्व आहे, तर हे अतिशय मोठं व्यक्तिमत्व आहे. आपल्याला ते लाभले, त्यांच्याकडे पहा, त्यांच्याकडनं प्रेरणा घ्या आणि आपणही जीवनामध्ये मोठं कसं होता येईल याची स्वप्न बघा. एवढंच या ठिकाणी मी बोलून रजा घेतो. धन्यवाद.
हॅलो, मी तुमचा थोडा वेळ टाइम घेणार आहे, फक्त 2 मिनिटासाठी. My name is Rudra Pratap Vijay Sagar from Akluj. This program which is going on, I want to give a single thumb for it. एक खूप मनापासून आपल्याला एकदा टाळ्यांचा गजर करायचा आहे. This caste which we are going to celebrate of that program, it is the very best and which gives us the some support to become something. It is our caste, which is the Sagar caste, and it is going us from Raja Bhagirath. There was the great person who made this caste, and I also make thank you to the chief guest which come for our program. Thank you.
राजा भगीरथाचा जय भगीरथ.
महातपस्वी राजा भगीरथांचा.
एक मिनिट, सर्व महिला वर्ग.